नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील औसा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एक जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती औसा या ठिकाणी आज आवक नऊशे त्रेचाळीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर छत्तीसशे एक रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार दोनशे नऊ रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक अर्धा वक्कल चार हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल या ठिकाणी औसामध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.